जर आपण डोस्याचं बॅटर रेडी करून ठेवलं तर त्याचे बरेच काही प्रकार करू शकतो. त्यातीलच मी 3 प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. असं पीठ ठेवल्यानंतर व्यवस्थित पीठ आलं की नाही चेक करायचं. त्याचप्रमाणे तव्यावर तेल टाकून व्यवस्थित त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तवा पूर्ण तापून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे एका कोरड्या कपड्याने. मग तुम्ही कुठच्याही प्रकारचा डोसा असा मोठावाला काढू शकता. असे डोसे तयार होतील. तेच पीठ आहे ते वापरायचं आहे आपल्याला, वाफवून घ्यायचं आहे. एक मोठी इडली आहे त्याप्रमाणे बनवायचं आहे. दाखवल्याप्रमाणे रुमाल लावून घ्यायचा आहे चाळणीला आणि 15 मिनिटासाठी अशी इडली वाफवून घ्यायची आहे. हे बघा, एकदम व्यवस्थित इडली होते. छान डोस्याचंच बॅटर आहे, त्याच बॅटरची आपण इडली बनवलेली आहे. तुम्ही गरमागरम ही इडली सांबारसोबत आणि चटणीसोबत नक्कीच खाऊ शकता, एकदम परफेक्ट होते. डोश्याच्या पिठाची जी रेसिपी आहे ती तुम्हाला माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. आता मी तिसरा प्रकार तुम्हाला दाखवत आहे. जे डोसा बॅटर आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हवी असल्यास मिरची घालायची आहे आणि बॅटर असं व्यवस्थित एकजीव करून त्याचे अप्पे काढून घ्यायचे आहे. अप्पे पात्राला तेल लावून घ्यायचं आहे आणि असं झाकून ठेवायचं आहे. बघा, असं व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर 2 मिनिटानंतर लगेच अप्पे आपल्याला पलटून घ्यायला लागतील. असे खरपूस व्यवस्थित तयार होतात. असे गरमागरम अप्पे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता. अशा आणि बरेच प्रकार आपण जर आपल्याकडे डोसा बॅटर रेडी असेल तर तुम्ही करू शकता. ही जर रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.